नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. आज S B I बँकच्या कर्मचाऱ्यांनी बँक बंद ठेवत काळ्या फिती लावून शिवसैनिकांचा जोरदार निषेध केला आहे. यावेळी बँकच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रतिक्रियांना सांगितले की कुठलेही कारण नसताना शिवसैनिकांनी कामाच्या वेळेस बँकच्या अधिकाऱ्याला विनाकारण मारहाण केली, त्यामुळे त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी करत काळ्या फिती लावत कामबंद निषेध आंदोलन केले.
सर बोला.
काल झालेला जो काही हल्ला होता, अ, उबाठा ग्रुपनी अ, येऊन जे सात आठ दहा पंधरा लोकांनी येऊन आमच्या एका अधिकाऱ्यावर हात उचलला, शिवीगाळ केली. त्याच्यानंतर त्यांनी त्या एका लेडीची माफी मागायला लावली, काही चूक नसताना माफी मागायला लावली. माफी माग आणि हे ऑन ड्युटी असताना सगळं केलं. वेळेच्या बाहेर जाऊन त्यांनी मदत केली, तरीसुद्धा त्यांनी हे सगळं असं केलं. आणि याच्या विरोधात आम्ही आज ब्रांच बंद ठेवली आहे आणि आम्ही हे काल एफ I R पण दाखल केली त्या लोकांच्या अगेन्स्टमध्ये. आणि आता आम्ही कलेक्टरला पण निवेदन देतो निवेदन देतोय की त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. आणि फिता लावून हे निदर्शन देतोय आणि कलेक्टर ऑफिसला लेटर पण देतोय.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.